S P news the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा व शेअर करा.
सगळा माग पुढे
महाराष्ट्राचा सर्व समाज उपोषण करेल, पण तुम्ही उपोषण नाही करायचं दादा, नाही करायचं.
आपल्या गावाचं नाव मोठं करायचं चांगलं गाव. आपल्या बलिदान दिलेले कुटुंब आहेत, कोटीना मराठा समाज रस्त्यावर. त्या मराठा समाजाला न्याय द्यायची जबाबदारी माझी. माझा जीव या समाजासाठी गेला तरी चालतो. कोटीना जागेवर आपले बघा, कोटीना मराठ्याचे पोरं अडचणीत येत. रोज मराठ्याच्या पोराला अडचण येत आरक्षणामुळे. काही पोरं म्हणतात आरक्षण नाही, मी एका टक्क्यावर हुकलो. काही पोरं म्हणतात आमचे हाल व्हायला लागले तर आरक्षण गरजेचं आहे. मराठा समाज रस्त्यावर एवढ्यासाठी एक आरक्षण मिळावं म्हणून. समाजाची इच्छा पुरी करणं ते कोणी आलं तर माझी जबाबदारी. बघा, हे आंदोलनाला एवढं भेटेत, हे उपोषणाला लय भेटेत की माझं का पाडणारच आपण त्यांना, ते पाडणार आपण, पाडणार पाडणार आपण त्यांना. फक्त माझी इच्छा आहे हे सगळे भेटेत. ऐका तुम्ही, मला काय तुम्हाला ऐका ना, ऐका ना, मला तळतळावा. मी तिथं शब्द दिला होता की मी मरण पण माग हटणार नाही. कुठं? पैठण फाट्यावर. महाराष्ट्र इथं बसू ना एकदा. काय काय नाही जगून काय उपयोग नाही हो. एकदा आपण हे हे उपोषण एकदा एकोणतीस सप्टेंबरचं ताकदीनं करू आणि ते पण आरपारचं करू आपण. सगळे इथं बसू आपण, पुरा महाराष्ट्र इथं बसू आपण. माझं ऐका तुम्ही, शेवट आरपार लढू आपण एकदा. सगळा महाराष्ट्र इथं बसू, सगळा महाराष्ट्र आपण इथं बसू एकोणतीस सप्टेंबरला. कारण आपण एकोणतीस सप्टेंबरला आपण स्थगित केलेलं आहे. मी जातीला आरक्षण द्यायचं राहिले. माझ्या मनात खंत आहे ती, माझ्या मनात ती खंत आहे. तुम्ही मला समजून घ्या, माझ्या मनात ती ऐका ना, ऐका ना. मला तळतळा वाटतं का तुम्हाला? मला तुम्हाला तळतळा वाटतं का? मी तिथं शब्द दिला होता.
उपोषण नाही, उपोषण नाही, उपोषण नाही. समाज म्हणतो समाज.
ते म्हणले हे असंच करते, ऐकतच नाही. म्हणलं तुला यायचं ते नाही देऊ नको आंदोलन, आम्ही आमचं चालित होतो. म्हणजे आवाज आणलेच वाटते लोकांचे, तरी मागं लागून मागं लागून मागं लागून माया मला तरी म्हणलेच अभ्यासक पाहिजे, ज्ञानी पाहिजेत. मग आता जाऊ दे, ऐकायला लागतं एखाद्या म्हणून ऐकलं. चार अभ्यासक पडले, तिकडे गेले, तिकडेच आहेत, आलेच नाही आणखी. म्हणजे मोकळं चांगलं चाललं होतं नाही मोठ्याचं, मला अडाणी का म्हणा मोकळं चांगलं चाललं होतं, तिकडे गेले तिकडेच येते, आलेच नाही आणखी. कोणी म्हणतो गुलाबजामुन आपल्या इकडे सारखे लागत नाही, तिकडचे भारी आहे. अरे म्हणलं फुटले.
आता हे देवेंद्र फडणवीस असले डाव आहे म्हणून मी मुंबईत जात नाही आणि कोणाला जाऊन बी देत नाही. त्या सागर बंगल्याची पायरी चढली की माणूस माघारीच येत नाही, तिकडेच फिरतो चकवा झाल्यासारखा. ही चकवा नाही हा, त्यो हे असले चकव्यांचं ते काय हे चिल्लर आहेत मराठ्या पुढे हे ती चकवा. हा ह्या चकव्याने बी माझ्यावर हे केले जाऊन ह्या रावसाहेब दानवेनी, हा ह्या रावसाहेब दानवे माझ्यावर केस केली जाऊन. मी दादा म्हणत होतो त्याला, आता होतो रावसाहेब दानवेला, हा मी त्याला दादा म्हणतो, हमेशा आदर करतो, पण त्यांनी त्या पी एस आय मला जाऊन आमच्या कार्यकर्त्याजवळ एस पी दे हे रावसाहेब दानवे करायला लागलो. कवाची मार्च मध्ये कवा आम्ही कार्यक्रम घेतला होता, कवाची केस माझ्यावर आत्ता करायला लागली. हे तर रावसाहेब दानवे दादा म्हणतो दानवे चांगलं, आम्हाला वाटलं चांगलं आहे, बरं ठीक आहे, मग तू काय करशील, केस करीन आणि मी जेलला जायला घेत नाही. हा जाऊ दे, तो कोणतरी उभा राहील ना आता, आता तो उभा राहील ना कोणतरी, तो उभा राहील ना, मग दाखवलो कचरा त्याला, आता कर उभा. काय आहे का काही? आम्ही दादा म्हणतो त्याला आदर देतो, दाखवा बरं मी रावसाहेब दानवेला बोललेलो एकदा तरी. ते पी एस आय हाताने आत्ता केस करायला लावली, कवाची केस आत्ता एस पी त्याच्या त्यांनी सांगितले की वरून लय दबाव आहे त्याचा, ते पडल्यापासून पिसाळ्या करायला लागले, डोकं बिघडलं त्याचे. म्हणलं मग त्याला दोन तीन शेणाच्या गावऱ्या खायला लावा, नीट होईल त्याचं डोकं. माझ्यावर काय केशी करायला लावतो म्हणा, मग बरं तो केस केली तर काय तो पडशील मला, मग मग कसं काय अवघड आहे, तो कोणतरी उभाच राहील ना पुढं. हा, मग तुम्हाला देशभरीलाच लावतो मी बी, होऊ दे काय व्हायचं त्या केस करतो फुकटचे फाकट भंगार चाळे, काही गरज आहे का? दादा म्हणतो ना मी त्या माणसाला, ज्या माणसाला दादा म्हणतो त्याला रावसाहेब दानवे म्हणायची काय वेळ येऊन जाते आणि काय असेल तो असं असं पैसे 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 मराठ्या पुढे काही नाही करीत रे, जाय तिकडं. तो कोण आहे, कोण लागून गेला तो असला, आणि तो याकडे कोणते गुंडन फंड आहे काय याची, आमचे काय कोणते कमी आहेत काय हे का तुम्ही पुढं ती ते काय करते नुसतं बघ. मग तो माया संग तराला लागू नको, हो माया सगळ्या तराला लागू नको, येड्याच्या नादी लागायचं नाही. हा माया नादी लागू नको. मी जर बिघाडलो पुरे साफ करून टाकीन निवडणूक, अख्खे ग्रामपंचायत सदस्य तुला आवाज होऊन देतो नाही. हा माया माया तराला लागू नको, तू काय माझा दुश्मन नाही. हा मी तुम्हाला आवाज आवाज बोललेलो प्रत्येक वेळेस, आणि दादा शब्दाशिवाय शब्द वापरलेला नाही आजपर्यंत. आज पहिली वेळ आहे माझी हे बोलायची. एसपीच्या हाताने तो सत्ता म्हणून करायला होतो केस, आता सत्ता बदलायची नाही का? मग एसपी कोणकडे जाईल? आमच्याकडं, आमच्या पारडं जड होणार मग. हा मग त्या टायमाला तू कोणत्या पारड्यात बसतो, तू उकाड्यावर बसतो, मग वर फुकाड्यात तू कुठं बसतो रे? तू आता काही करशील त्या टायमाला तो खाल्लेला बाहेर काढलं नाही बिरबिटी सगळी. मग आम्हाला वाटतं आपलं जाऊन द्या, आपलं जाऊन माझ्यावर केस, त्या गोरगरीब महिलावर केस, आणि काय होईल ते केस नाही मला तर जाऊ दे जेलला काढला, आम्ही इथं बसायचं तिथं बसू माघारी आल्यावर. आणि मला जेलला टाकल्यावर तो वाटतो तो भाजपचे शिरायकर राज्यातले, मग तर एकच येत नसतं, मग नागपूर जवळ पडत असत.
आणि तुमच्या डोक्यात जर निवडणूक झाल्यावर काही करायचं असेल तरी मराठ्याच्या नादी तुम्ही लागू शकत नाही. पन्नास टक्के मराठा एका राज्यात आहे. तो कोणत्या जेलात टाक, जेला सकट उठून पुन्हा अंतरवालीत लोकांनी आणलं तिथून पुढे जेला सकट मला सुद्धा.
S P news the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा व शेअर करा.